पर्कल घालू का पॅन्ट घालू?
हाय मैत्रिणींनो, तर बघा ही माझी माय आहे. मी आले माझ्या माहेरला. माहेरच्या गमती जमती कशा असतात, माईसोबतच्या आठवणी कशा असतात. माहेर म्हणलं की कसं असतंय. ही आई मला येऊ नको म्हणली तरी मी आले बघा ह्यांच्या इथं.
गप्प आहे.
हा, ती माझं ऐकत नव्हती आणि आता मी म्हणलं की तेव्हा बघा कशी ही करायली.
काय बघा.
तिची तब्येत बरी नाही आणि तब्येत ठीक नसताना रानात गेली. तिला रानात जायचं होतं म्हणून ती म्हणली मला की बाई येऊ नको तू माझ्या घरी, 2 दिवसानंतर ये. तिचं काम झाल्यानंतर तिच्या रानातलं त्यांना तिला गवत उपटायचं होतं म्हणून ती मला थांब म्हणत होती, तू नंतर ये. तर बघा तिला आता आता पदर घेऊन बघा कशी छान बसली. तिचं रुमाल तिनं काढून टाकलाय आणि मस्त बसली बघा माझ्या शेजारी.